उन्हाळ्याची सुट्टी आणि गावची वाल वांग्याची रसरशीत भाजी, मस्त गरम गरम भाकरी, एक नंबर बेत होतो बरं का. आणि आता सगळे आपण सुट्टीवर आहोत, तर गावच्या ह्या जेवणाचा आपण छान आस्वाद घेत आहोत आणि खूप छान वाटतंय. तर मला पण ही छान ताजी ताजी वांगी झाडाला दिसली आणि वाल होते भिजवलेले, म्हटलं तुमच्याबरोबर हे रेसिपीज शेअर करूया. तर काही बेसिक मसाल्यांबरोबर हे आपण रेसिपी करणार आहोत आणि प्रचंड सुंदर होते. काही नाही, फक्त खोबरं हवं आहे आपल्याला, थोडंसं लसूण हवं आहे, थोडंसं आलं हवं आहे, कोथिंबीर हवी आहे, 2 मिरच्या हव्यात आणि याचं आपण छान वाटण करून घ्यायचं. आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर तेल तापलं आहे, तेलामध्ये आपण छान मोहरी टाकूया. मोहरी मस्त तडतडू द्यायची, म्हणजे त्याचा एक खमंगपणा आहे तो त्या भाजीमध्ये उतरतो. आता मोहरी तडतडली आहे, छान झाले. आता आपण त्यामध्ये जिरे टाकूया. जिरे छान फुललेत. आता आपण यामध्ये कांदा टाकायचा आणि छान लालसर भाजून घ्यायचा आहे तो. आणि ह्यामध्ये गावचा एक छान काय म्हणू निवांतपणा आहे, खूप छान पाण्याची एक टेस्ट असते आणि खूप सुंदर होतात अगदी कमी मसाल्यात ह्या भाज्या. आणि तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या गावाला गेल्यावर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर प्रचंड छान वाटतंय. आणि इकडे आल्यावर मी अशा छोट्या छोट्या अगदी साध्या रेसिपीज असतात ज्याची चव अप्रतिम असते, त्यामुळे आता मी आज करतो आहोत. तर कांदा आपला छान फ्राय झाला आहे. आता ह्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. थोडासा मसाला हा आपण परतायचा आहे आणि त्यामध्ये आपण धनेपूड टाकूया 1 चमचाभर, लाल तिखट टाकूया. हे आपलं घरचं चटणी आहे, कांदा लसूण मसाला आहे. आणि आता छान तेलावर ही परतून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला छान तरी येते. आणि कढीपत्ता मला नंतर सापडला बरं का, म्हणून मी वरून टाकला आहे तो. तर तुम्ही तेलामध्ये जिरे मोहरीबरोबर टाकला तरी आणखीन छान होईल, असा पण ह्याचा स्वाद छानच येतो. तर आता छान हे परतलं गेलं आहे सगळं. आणि आपण वाल आहे ना भिजवले होते आणि सोलून घेतले ते, आणि ते तसे वापरायचे. आणि आता एक टोमॅटो घेतला आहे, बऱ्यापैकी मोठा होता, त्याचे बारीक तुकडे पण करून घेतलेत. आणि हे टोमॅटो आता छान शिजू द्यायचं ह्या मसाल्याबरोबर, पूर्ण असा मऊ झाला पाहिजे, कारण थोडे कच्चे त्या टोमॅटो बाजारात येतात, त्यामुळे थोडासा त्याचा कडकपणा असतो, त्यामुळे थोडं शिजेपर्यंत आपल्याला वाट बघायची. तर हे छान मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर थोडे मी असे चेचून घेते, म्हणजे परतायला किंवा शिजायला थोडं ती प्रोसेस जरा फास्ट होईल. तर तुम्ही बघू शकता छान तेल सुटले ह्याला, छान तरी आली आहे. आता एक 2 मिनटंच आपण परतूया अजून.
तुम्ही बघू शकता छान आता परतलं गेलं आहे. आणि जे आपण वाटण केलं होतं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची ह्याचं वाटण आपण टाकलं आहे. आता हे वाटण कच्चं होतं त्यामुळे थोडं परतायला वेळ लागेल, म्हणजे त्याला थोडंसं असं खरपूसपणा यायला लागेल, थोडं तेल सुटावं लागेल, तोपर्यंत आपण हे परतायचं आहे. आणि आपला छान खोबऱ्याला तेल सुटलं आहे. आणि आता आपण ह्यामध्ये पाणी टाकून थोडंसं अजून तो मसाला शिजवून घेऊया, कारण खाली लागत होता मसाला, खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं. ह्याची तरी छान तयार होते, मसाला लवकर शिजतो, करपत नाही आणि त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलं आहे. आता तुम्ही बघू शकता छान सगळीकडून तेल सुटले, याचा अर्थ खोबरं आपलं व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आणि तुम्ही बघा हे शेजारची छान छान मुली आहेत ज्यांना हे आवडतं हे सगळं बघायला, शूट वगैरे, म्हणून त्यांना पण मी थोडंसं शूटमध्ये घेतलं आहे बरं का. खूप गोड मुली आहेत त्या आणि आमच्या शेजारी राहतात. तर एनिवे आपला मसाला तर शिजला आहे. आता ह्यामध्ये आपण हे वाल टाकून घेऊया. हे छान भिजवलेले वाल आहेत जे आपण सोलून घेतले आणि वाल थोडेसे तेलावर आपण परतून घ्यायचे आहे मसाल्यांबरोबर. ही काय जी रेसिपी आहे ती फार वेळ लागत नाही करायला, एक मोजून 10 ते 15 मिनिटात व्यवस्थित छान ही रसरशीत भाजी तयार होते. आता आपले वाल थोडे परतून झाले, त्यामध्ये आपण वांगी टाकायचे. वांगी छोट्या आकाराची असल्यामुळं मी कापली वगैरे नाही आहेत, म्हणजे तुकडे वगैरे नाही केलेत, त्याला फक्त मधून अशा चिरा घेतल्यात. आणि आता आपण छान हे परतून झाले, 1-2 मिनिट आपण तेलावर हे मसाला वगैरे परतून घ्यायचा आहे, म्हणजे वांग्यामध्ये हा मसाला आतपर्यंत जाईल. तुम्ही बघू शकता, ते बघूनच इतकं छान वाटतं ना. आणि ह्या रेसिपी किंवा ही जे काय रस्सा भाजी होणार आहे ती अशी गरम गरम भाकरीबरोबर खायला अप्रतिम लागते, भाताबरोबर खाऊ शकतो. एकदा नक्की करून बघा, गावी असाल तर नक्की करून बघा. गावच्या पाण्याची टेस्ट खूप सुंदर लागते आणि त्यामुळं आपोआपच त्या एका जेवणाला, एखाद्या कोणत्याही पदार्थाला एक वेगळीच अशी चव लागते. आपण शहरामध्ये कितीही प्रकारचे मसाले टाकू तर ती टेस्ट येत नाही, त्यामुळं गावाला असाल तर नक्की ट्राय करा. तर मसाल्यामध्ये आपण हे तेलामध्ये परतून घेऊ. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया, जेवढं तुम्हाला हवं असेल त्या प्रमाणात घट्ट किंवा पातळ ते करून घ्या, पण फार पाणी नाही टाकायचं, थोडंसं रसरशीतच ही भाजी छान लागते. त्यामुळे मी खूप जास्ती पाण्याचा वापर नाही केला आहे. आता आपण ह्याच पाण्यामध्ये छान त्याला उकळी घ्यायची आहे, छान वांगी शिजू द्यायचे आहेत आणि बघता बघता ही इतकी छान भाजी तयार होते, खूप सुंदर लागते. तर तुम्ही ही रेसिपी जर करून बघितलीत ना तर कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कुठून बघताय हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.